नमस्कार मित्रांनो, मी Dr Sumit Shah, cancer surgeon म्हणजेच Surgical Oncologist, Prolife Cancer Centre and Research Institute, Gultekadi Market Yard, Pune इथून. आज आपण ह्या व्हिडिओत माहिती घेऊया की तोंडाच्या कॅन्सरमध्ये बायोप्सीचं महत्त्व काय आहे किंवा बायोप्सी करणं खरंच गरजेचं असतं का. ज्यावेळेस आपल्याला तोंडात म्हणजे सपोज जिभेवर किंवा गालात किंवा हिरडीवर कॅन्सर सदृश्य गाठ किंवा जखम असेल तर डॉक्टरांना ते क्लिनिकली माहीत असतं की हे कॅन्सरच आहे किंवा कॅन्सर सदृश्यच आहे, परंतु जोपर्यंत आपण त्याचं बायोप्सी म्हणजे छोटा तुकडा काढून पॅथॉलॉजिस्टला पाठवून चेक करत नाही तोपर्यंत त्याचं कन्फर्मेटरी डायग्नोसिस म्हणजे आपण त्या पेशंटला कॅन्सर आहे असं सांगू म्हणजे लेबल नाही करू शकत. तर तुकडा काढल्यानंतर काय केलं जातं तर पॅथॉलॉजिस्ट मायक्रोस्कोप खाली त्याच्यातल्या पेशी बघतात आणि कम्पेअर्ड टू नॉर्मल पेशी त्या कॅन्सर ग्रस्त पेशी आहेत किंवा नाहीत हे चेक केलं जातं. कुठल्याही कॅन्सरचं निदान बायोप्सीशिवाय केलं जात नाही. फक्त खूप थोडे कॅन्सर आहेत शरीरातले, जसे की हिपॅटोबिलियरी कॅन्सर ज्याला आपण लिव्हर स्वादुपिंड किंवा बाईल डक्टचे कॅन्सर म्हणतो किंवा Kidney Cancer, ह्याच्यात बायोप्सी केली जात नाही. परंतु तोंडाचे कॅन्सर, ब्रेस्टचे कॅन्सर, आतड्याचे कॅन्सर सगळ्यांमध्ये बायोप्सी हे प्राथमिक तपासणीची टेस्ट आहे. आणि बऱ्याच लोकांना ही भीती असते की बायोप्सीमुळे कॅन्सर पसरतो का, तर निश्चित नाही. हा खूप मोठा गैरसमज आहे. कधीच बायोप्सीमुळे कॅन्सर पसरत नाही आणि ज्यावेळेस आपण बायोप्सी करतो ती खूप व्यवस्थित केली जाते, तिथल्या तिथं भूल देऊन केली जाते आणि बायोप्सी करताना पेशंटला अजिबात दुखलं जाणार नाही याचीही कॅन्सर सर्जन काळजी घेतात. त्यामुळं कुठल्याही आपल्याला कॅन्सर सदृश लक्षण असेल, तोंडात जखम असेल, गाठ असेल किंवा तोंड उघडत नसेल आणि तुम्हाला जर भीती वाटत असेल तर निश्चित आपल्या जवळच्या ऑन्कॉलॉजिस्टला भेटा आणि पहिल्यांदा बायोप्सी करून घ्या. यासारखे जर आपल्याला अजून काही व्हिडिओ आणि त्याची माहिती पाहिजे असेल तर निश्चित आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.